Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, जर तुम्ही दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये फॅन्सी गाऊन डिझाईनसोबतच बऱ्याच टिप्ससुद्धा सांगणार आहे. आपल्याकडे कितीही छान ड्रेस असले तरी आपण घरी गाऊनच वापरतो. गाऊन घालण्याचे मुख्य कारण म्हणजे कम्फर्टेबल वाटते. गाऊनमध्ये बऱ्याच जणींना कम्फर्टेबल वाटते म्हणून बऱ्याच महिला ह्या घरी असणाऱ्या गाऊनची निवड करतात. पण हेच गाऊन घालून तुम्ही दूध आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी बाहेर जायचं असेल तर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटते. अशा वेळी आपण फॅशनेबल गाऊन वापरू शकतो. जर तुमची गाऊनची लेंथ ही अँकल लेंथ असेल तर ती छान वाटत नाही, त्यामुळे गाऊन हे फुल लेंथच घ्यावे. बऱ्याच महिला ह्या लो क्वालिटीचे गाऊन वापरतात, पण असे गाऊनचे कलर्स लवकर जातात आणि हे गाऊन दिसायला खूपच सिंपल वाटतात. मग अशा वेळी तुम्ही फॅशनेबल आणि हाय क्वालिटीचे गाऊन वापरू शकता. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये नवनवीन पॅटर्नचे व मॉडर्न टाईपचे गाऊन पाहायला मिळतात. उन्हाळ्यामध्ये तुम्ही कॉटनचे किंवा रियॉनचे गाऊन निवडू शकता. सध्या गाऊन्समध्ये अनेक व्हरायटीज पाहायला मिळतात. कोणतेही नवीन गाऊन यूज करण्यापूर्वी ते फिटिंग करूनच यूज करा, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही स्लिम आणि सुंदर दिसाल. तसेच दिवसभर जे आपण गाऊन वापरतो ते फ्रेश कलरचे निवडा, कारण एकतर घरी आपण फारसा मेकअप करत नाही. अशा वेळेला जर तुम्ही गाऊनचे फ्रेश कलर निवडला तर दिसायलाही सुंदर दिसतात आणि दिवसभर फ्रेश राहाल. सध्या गाऊन्समध्ये असे घागरा टाईपचे गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत आणि दिसायलासुद्धा फारच फॅन्सी आणि रिच लुक देतात. I hope की मैत्रिणींनो तुम्हालासुद्धा हे फॅशनेबल गाऊनचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा घरी गाऊन यूज करत असाल तर असे फॅन्सी आणि मॉडर्न टाईपचे गाऊन यूज करा, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही सुंदर आणि हाय क्लास दिसाल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.